आपले भारतीय लोक काय जुगाड लावतील काही सांगता येत नाही. असेच काही घटना घडलेल्या आहेत ज्यामध्ये एका हिंदू पुरुषाने त्याला पहिली पत्नी असताना दुसरी पत्नी करण्याची इच्छा असल्याने त्यानं चक्क त्याचा धर्म बदलून मुस्लिम धर्म स्वीकारलेला होता आणि मग मुस्लिम धर्म स्वीकारून त्यांनी दुसरी पत्नी केलेली आहे. तसंच आणखी एक घटना घडलेली आहे. एका महिलेला तिला नोकरीची आवश्यकता असल्यामुळे ती रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये नसल्यामुळे तिने जो व्यक्ती रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहे त्याच्याशी विवाह करून तिचं तिनं आडनाव बदलून घेऊन त्या कॅटेगरीचे होऊन आरक्षण घेऊन नोकरी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे असं कायद्यामध्ये चालू शकतं का? काय आहे कायदा? याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयाबद्दल बोलणार आहोत ज्यामध्ये काही लोक कायद्यामधून पळवाटा काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत असतात. त्यातीलच काही घटना अशा घडतात की एखाद्या व्यक्तीला तो जर हिंदू असेल, त्याला एक पत्नी असेल आणि त्याने जर दुसरं लग्न केलं तर IPCचे कलम 494 प्रमाणे तो एक गुन्हा आहे आणि त्यासाठी त्याला शिक्षा होऊ शकते. आणि हिंदूंना एकापेक्षा जास्त पत्नी करण्याची परवानगी नाही जोपर्यंत ते जिवंत आहे किंवा त्याचा घटस्फोट होत नाही तोपर्यंत. म्हणून एका व्यक्तीने चक्क त्याची दुसरी लग्न करण्याची इच्छा असल्यामुळं त्यानं मुस्लिम धर्मामध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि याबाबतच काही सुप्रीम कोर्टचे निर्णय देखील आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका महिलेनं तिला रिझर्वेशन पाहिजे म्हणून ती अनरिझर्व असताना रिझर्व कॅटेगरीतल्या मुलाशी लग्न करून रिझर्वेशन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दीदी वाह दीदी.
ये क्या करो आप? नहीं नहीं, मतलब what is this?
दीदी वाह दीदी.
तर ह्या गोष्टींचं जे उत्तर आहे ते आपल्याला कुठं मिळतं? तर ते या पुस्तकात मिळतं. मग काय सांगितलं आहे आपल्या भारतीय संविधानामध्ये? तर भारतीय संविधानामध्ये कलम 44मध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड दिलेला आहे आणि त्या अंतर्गतच काही केस लॉ त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे केसेस दिलेले आहेत, ज्यामध्ये एक केस आहे सरला मुदगलची केस, ज्यामध्ये एका हिंदू पुरुषाने एक लग्न केलं, त्याला पत्नी होती आणि ती पत्नी असताना त्याला आणखी एका मुलीशी किंवा लग्न करायचं होतं आणि ते लग्न करण्यासाठी त्याला कायद्याची बाधा येत होती, ती म्हणजे IPC 494. IPC 494 प्रमाणे एखाद्या हिंदू पुरुषाने पहिली पत्नी असताना जर दुसरी पत्नी केली तर तो कायद्यानं गुन्हा आहे. आणि या गोष्टीपासून वाचण्यासाठी त्यानं चक्क धर्म बदलला. धर्म बदलून त्यानं दुसऱ्या महिलेशी लग्न केलं आणि दुसऱ्या महिलेशी लग्न केल्यानंतर त्यानं असा दावा केला की मी आता मुस्लिम आहे, मला 4 बायका करण्याची परवानगी आहे आणि त्यामुळे तुम्ही मला काही करू शकत नाही आणि मी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही.
चल झूठा.
त्यावर त्याच्या पहिल्या पत्नीनं त्याला कोर्टामध्ये खेचलं आणि कोर्टामध्ये खेचून त्यामध्ये सुप्रीम कोर्टनं असं सांगितलं की केवळ दुसरं लग्न करण्यासाठी किंवा त्या एखाद्या धर्मामध्ये एखाद्या गोष्टीचा बेनिफिट आहे त्यासाठी केवळ जर धर्म बदलला तर तो व्हॅलिड होत नाही. त्यामुळे जरी त्यानं पहिली पत्नी असताना दुसरी पत्नी धर्म बदलून जरी केली असेल तरी तो IPC 494 प्रमाणे गुन्हेगार आहे.
कैसी लगी?
आगे स्वाद.
त्यामुळे जर कोणाच्या डोक्यात असं येत असेल, असं काहीतरी इंडियन जुगाड लावायचा प्रयत्न करत असेल की बाबा मला दुसरी एक लग्न करायचं आहे आणि त्यासाठी मी जर माझा धर्म बदलला आणि दुसरं लग्न केलं तर मला चार बायका करण्याची परवानगी मिळते आणि मी तसं करू शकतो, तर ते चुकीचं आहे, ते कायद्यानं चालू शकत नाही. तसंच आणखी एक घटना आहे ज्यामध्ये एक अनरिझर्व महिला होती, अनरिझर्व कॅटेगरीमधली महिला होती आणि तिला वारंवार नोकरीमध्ये तिला अपयश होत होतं, नोकरी मिळत नव्हती, म्हणून तिनं रिझर्व्ह कॅटेगरीमधल्या मुलाशी लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तिनं तिचं आडनाव बदलून तिची कॅटेगरी बदलून घेतली आणि कॅटेगरी बदलून घेतल्यानंतर तिला नोकरी मिळाली. परंतु नंतर तिची नोकरी ती चॅलेंज केली गेली. त्यामध्ये असं सांगितलं की ती जन्मताच त्या कॅटेगरीची नाही, तिनं नोकरी मिळण्यासाठी ही कॅटेगरी बदलून घेतलेली आहे आणि त्या कॅटेगरीमधून ती नोकरी मिळवलेली आहे. त्यावेळेस देखील सुप्रीम कोर्टनं असं सांगितलेलं आहे की असं जर तुम्ही कुठल्या पद्धतीने जर तुम्ही नोकरीसाठी किंवा इतर कुठल्या कारणास्तव तुम्ही जर जात बदलून जर तुम्ही नोकरी मिळवली किंवा त्या आरक्षणाचा फायदा घेत असाल तर तुम्हाला ते आरक्षण मिळू शकत नाही. हा, तुमच्या नंतर येणाऱ्या पिढीला, पुढच्या पिढीला, त्या मुलीपासून झालेल्या मुलांना आरक्षण मिळू शकतं, पण त्या महिलेला आरक्षण मिळू शकत नाही.
गजब बेइज्जती है।
त्यामुळे जर तुमच्या डोक्यामध्ये असा काहीतरी जुगाड येत असेल की बुवा मी धर्म बदलून दुसरं लग्न करीन किंवा आरक्षित व्यक्तीशी लग्न करून त्या आरक्षण मिळवेन किंवा कास्ट बदलून इतर मार्गाने कास्ट बदलून मी आरक्षण मिळवेन, तर असं करता येणार नाही. जर तुम्ही तसं केलं तर तो कायद्यानं गुन्हा होईल आणि तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर अशाच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या डोक्यात जर काही याबद्दलच्या आणखीन काही संकल्पना असतील, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.